मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि या अपडेटनुसार जे आहे, ज्या पात्र महिला आहे त्यांना आता e-KYC करणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि ज्या महिला e-KYC पूर्ण करणार नाही त्यांचा जो 1,500चा जो लाभ आहे तो कदाचित बंद होऊ शकतो. तर e-KYC कशी करायची याचीच माहिती आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, एकही स्टेप मिस करू नका, जेणेकरून तुमची जी e-KYC आहे पूर्ण यशस्वीरित्या पार होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची e-KYC करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जे आहे गुगलची जी ॲप असते त्या ॲपमध्ये यायचं आहे आणि ते सर्च बटनवरती आपल्याला सर्च करायचं आहे ladkibahin.maharashtra.government.in log in registration online. इथं मी ऑलरेडी टाईप केलेलं आहे, तर याच्यावरती क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ही पहिलीच जी लिंक ओपन होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर इथं जे रिफ्लेक्ट होत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYCची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. क्लिक केल्याच्या नंतर जे आहे इथे आपला जो 12 अंकी आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक इथं टाकायचा. इथं मी आता एक आधार क्रमांक टाकत आहे. इथं आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर खाली जे आहे कॅप्चा टाकायचा आहे. हे जे नंबर इथे तुम्हाला दिसत आहे ते नंबर इथे जशाल तसे टाईप करायचे आहे. कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर जे आहे हे जे खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती येथे तुम्हाला नियम आणि अटी थोड्याशे लिहिलेले आहे. तुम्हाला जर वाचायचं असलं तुम्ही हे संपूर्ण वाचू शकता. हे वाचून झाल्याच्या नंतर इथं जे मी सहमत आहे याच्यावर टिक करून OTP पाठवा याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरते वेळेस जो आपण मोबाईल क्रमांक दिला होता त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे.
OTP आल्याच्या नंतर जो OTP तुमच्या मोबाईलवर येईल तो OTP क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर जे आहे तुमच्यासमोर एक असा एक पेज ओपन होईल जिथे वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर हे जो कॅप्चा कोड आहे हे कॅप्चा कोड जशाच तसा तुम्हाला इथे टाईप करून मी सहमत आहे याच्यावर टिक करून तुम्हाला सबमिट OTP पाठवा. आता जो OTP येईल तो तुमच्या वडिलांच्या किंवा पतीच्या
मोबाईल क्रमांकावर तो OTP येईल आणि ते OTP टाकल्याच नंतर तुमच्यासमोर अजून एक असा एक पेज ओपन होईल. हा पेज ओपन झाल्याच्या नंतर इथे काही प्रश्न विचारलेले आहे, जसे तुमची जातीचा प्रवर्ग कोणता आहे, तर आपला जो जातीचा प्रवर्ग आहे तो इथं सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्याच्या नंतर अजून तुम्हाला दोन प्रश्न विचारलेले आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित राज्य कर्मचारी म्हणून सरकारी विभाग म्हणजे काहीतरी निवृत्ती वेतन वगैरे घेत नाहीत, तर इथे तुम्हाला जे आहे होय होय असा पर्याय निवडायचा आहे. आणि दुसरा जो प्रश्न आहे, की माझ्या कुटुंबातील एकच महिला या योजनेचा लाभ घेत आहे, इथे सुद्धा तुम्हाला होय हे पर्याय निवडायचा आहे. आणि हे दोन्ही पर्याय निवडून झाल्याच्या नंतर इथे खाली उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी याच्यावरती टिक करून तुम्हाला खाली जे सबमिट करायचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आणि सबमिट केल्याच्या नंतर जे आहे तुमच्या समोर जो आहे असा एक मेसेज येईल, तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी e-KYC आहे ती कशी करायची. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.